मी सिद्धी सोसे व्यासपीठावरील विराजमान श्रोत्यांसमोर माझी शाळा हा विषय मांडत आहे. माझ्या शाळेचे नाव स्व शंकरराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. आवडती ही शाळा माझी, इथेच शिकले, इथेच वाढले, इथेच हरुनी पुन्हा जिंकले. भावंडे जणू आम्ही सगळे, शिक्षक माता पिताप्रमाणे. या शाळेच्या छत्राखाली आयुष्य माझे सोने झाले. या शाळेच्या छत्राखाली आयुष्य माझे सोने झाले. देशाचा उत्तम नागरिक हा आईचे संस्कार आणि गुरूंच्या शिकवणीतून घडत असतो. त्यास त्यामुळे शाळा ही आपल्या जीवनातील एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शाळा असे एक ठिकाण आहे की जेथे शिकल्यामुळे समाजात आपली एक ओळख निर्माण होते. मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू हे जसे मुलांसोबत मूल होऊन खेळत, तसेच माझ्या शाळेतील शिक्षक मुलांसोबत मूल होऊन छडीचा कमी वापर करून ढ मुलगा हुशार कसा होईल व मुलांची मनस्थिती कशी आहे या सर्व गोष्टींचे भान ठेवून, तसेच आईसाहेब जिजाऊ बालशिवबाला रामायण महाभारतातील गोष्टी सांगत त्याच पद्धतीने गोष्टी रूपातून शिक्षक आम्हाला शिकवतात. त्या त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यास उत्साह येतो. शिकवण्याची पद्धत आणि संस्कार यामुळे विद्यार्थ्यांची संख्याही झपाट्याने वाढत आहे. मित्रांनो, आज बऱ्याचशा माता भगिनी नोकरी करत असतात, त्यामुळे त्यांना मुलांकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नाही. तर मग मित्रांनो, माझ्या शाळेतील शिक्षिका या मुलींनी कशा पद्धतीने राहावे व कशा प्रक प्रकारचे ड्रेस वापरावे या सर्व लहान लहान गोष्टींचे ज्ञान त्या आम्हाला देतात. मित्रांनो, आज आम्ही दोघी बहिणी याच शाळेत शिक आम्ही दोघी बहिणी याच शाळेत शिकत आहोत. मी आज तुमच्यासमोर जे बोलत आहे याचे सर्व श्रेय मी माझ्या शाळेला व माझ्या आईला देते, कारण आई ही पहिले गुरु तर शिक्षक हे दुसरे गुरु असतात. आमच्या शाळेत स्वच्छता व संस्कार यावर जास्त भर दिला जातो, कारण स्वच्छतेमुळे सर्वांचेच आरोग्य चांगले राहते. कागद नाही कुठे, नाही पाला पाचोळा, वर्ग परिसरही स्वच्छ जसा जशी स्वच्छ सुंदर माझी शाळा. आमच्या शाळेत प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. महापुरुषांचे विचार, त्यांचे कार्य, त्यांची शिकवण, संस्कार या सर्व गोष्टी विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात हाच उद्देश असतो. मित्रांनो, चित्रकला, वक्तृत्व, संगीत, खेळ या सर्व विषयात पारंगत असलेले शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. मित्रांनो, कोरोनामुळे दहा महिन्यांपासून शाळा बंद आहे, त्यामुळे आपल्याला शाळे शाळेचे व शिक्षणाचे महत्त्व समजले आहे. आणि त्या मित्रांनो, शाळेत मुलांना जो आनंद मिळतो तो कुठेही मिळत नाही, कारण शाळेतील ती शिक्षकांची छडी आणि परत प्रेमाने पाठीवरून तोच फिरवला जाणारा हात, मधल्या सुट्टीत मित्रमैत्रिणींसोबत डब्बा खाणे, या सर्व गोष्टींची जाणीव आज आपल्याला झाली आहे. अशी ही माझी शाळा. माझी शाळा ही एक आदर्श शाळा म्हणून नावारूपास आलेली आहे, कारण याचे सर्व श्रेय मी माझ्या शाळेला, विद्यार्थ्यांना व पालकांना जाते. स्वच्छ सुंदर शाळा माझी छान, आम्हा ती जपते, तिचा आम्हा अभिमान. जय हिंद.